वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी चेतन पाटील यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. चेतन पाटील राजकोट किल्ल्याचा स्थापत्य सल्लागार आहे. कोल्हापूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. मध्यरात्री त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केलेली आहे. शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी चेतन पाटीलला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. याविषयी कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी. पाहूयात.
राजकोट येथे घडलेला शिवछत्रपती महाराजांचा पुतळा पडला. कोल्हापुरातील स्ट्रक्चर ऑडिटर चेतन पाटील होते, त्यांना रात्री अटक केलेलं आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी पोलीस अधीक्षक आहेत महेंद्र पंडित. सर, काल आपण चेतन पाटलांना अटक केली आणि त्यांची पुढील प्रक्रिया काय आहे?
चेतन पाटील यांना स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या पथकाने ताब्यात घेतलेलं होतं. अटकेची कारवाई सिंधुदुर्ग पोलीस करतील. सिंधुदुर्ग पोलिसांचं एक पथक देखील या तपासासाठी कोल्हापूरमध्ये आलेलं होतं. सदर आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांच्या पथकाच्या ताब्यात दिलेला आहे आणि सदर आरोपीला काल रात्री उशिरा ते मालवण ज्या ठिकाणी हा गुन्हा दाखल आहे त्या तपासासाठी घेऊन गेलेले आहेत. पुढील कायदेशीर प्रक्रिया आणि तपास आता सिंधुदुर्ग पोलीस करतायत.
आता पुढील तपास सिंधुदुर्ग पोलीस करणार आहेत. याबरोबर यामधील आरोपी आणि कुठे कुठे पेटला आणि त्याने काय काय केलं याचाही चौकशी होणार आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी चेतन पाटील.